नमस्कार, मी पत्रकार अनिल देशपांडे आणि आपण पाहता चॅनल Journalist Anil Deshpande. सातत्यानं चर्चेत असणाऱ्या नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गाच्या अनुषंगानं या रस्त्यासाठी लढा देणाऱ्या समितीनं आज तहसीलदार नामदेवराव पाटील व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मागण्यांचं निवेदन दिलं. गेल्या दोन दिवसात राहुरी परिसरात या ठिकाणी झालेल्या अपघातात तीन जणांचे मृत्यू गेले. काल सायंकाळी साडेसातच्या सुमारास राहुरी खुर्द येथे झालेल्या अपघातात सावित्रीबाई फुले महा सावित्रीबाई फुले कृषी विद्यापीठातील सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश साबळे यांचं अपघाती निधन झालं. तर यांच्या दुचाकीवर बसणारे दुचाकी स्वार प्राध्यापक कलाशास्त्र वाणिज्य महाविद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापक रामनाथ डोके बालंबाल बचावले. दोनच दिवसापूर्वी नगर मनमाड महामार्गावरच विद्यापीठ परिसरामध्ये झालेल्या अपघातामध्ये ज्ञानदेव बलमे हा एक एम आय डी सीमध्ये जाणारा तरुण अपघा याचा अपघाती मृत्यू झाला. तर डिग्रस येथे झालेल्या अपघातात आणखी एकाचा मृत्यू झाला. सातत्यानं तीन दोनच दिवसात झालेल्या या तीन अपघातातील बळींमुळं परिसरामध्ये सामाजिक माध्यमांचा आवाज वाढतो आहे. सामाजिक माध्यमं या रस्त्याच्या दुर्दशेकडे सातत्यानं लक्ष वेधत आहेत, परंतु तरीही हा प्रश्न काही सातत्य सुटायला तयार नाही. नगर मनमाड रस्ते करण्यासाठी आता नागरिक संतप्त झालेले आहेत. आज त्यांनी नऊ सप्टेंबरपर्यंत या मागण्यांची पूर्तता झाली नाही तर दहा सप्टेंबरला राहुरी कारखान्यावरती तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. आज दिलेल्या निवेदनामध्ये खराब रस्त्यामुळे होणारे अपघाताचं वाढलेलं प्रमाण, प्राण व मालमत्तेचं होणारं नुकसान, नागरिकांची होणारी गैरसोय, वाहतूक कोंडी अशा विविध समस्यांच्या अडचणींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. नगर ते कोपरगाव मार्गाचं पूर्ण डांबरीकरण करून पेव्हमेंट स्वरूपात ते तयार क केला जावा. देवळाली नगर परिषद हद्दीतील साईड गटार भूमिगत केली जावी. त्याचबरोबर भविष्यातील सर्व्हिस रोड लक्षात घेऊन सध्याच्या भूमिगत ट्रेनिंगचं नियोजन केलं जावं. सुरू असलेल्या रस्त्याच्या कामांची माहिती फ्लेक्स बोर्डवर जनतेसाठी जाहीर केली जावी. रस्ता डांबरीकरण न झाल्यास जड वाहतुकीस बंदी घालून पर्यायी मार्गाने वळवली जावी. सुरू असलेल्या कामांमध्ये सुरक्षितता नियमांचं उल्लंघन थांबवून कडक अंमलबजावणी केली झाली जावी. अपघातग्रस्त कुटुंबियांना तात्काळ पन्नास लाखांची आर्थिक मदत दिली जावी व श्रीरामपूर देवळाली नाका येथे तातडीनं ट्रॅफिक सिग्नल बसवला जावा अशा स्वरूपाचा मागण्या या निवेदनात या मागण्यांचा समावेश आहे.
या निवेदनावर वसंत कदम, देवेंद्र लांबे, कांता तनपुरे, प्रतीक तनपुरे, गजानन सातभाई, अनिल कासार, प्रकाश पारख, विजय तमनर, अनिल येवले, दत्ता गागरे, कैलास वाघमारे, रमाकांत खडके, प्रशांत मुसमाडे, निखिल गोपाळे, सोमनाथ गीते, सुनील पानसंबळ, प्रशांत काळे, रवींद्र नालकर, विकास साळुंके, आप्पासाहेब मोकळ अशा अनेक, निलेश मुंढे, संजय नलावडे, राजेंद्र लोखंडे, रमाकांत गीते, प्रशांत सुखदेव मुसमाडे, विशाल वने अशा सामाजिक कार्यकर्त्यांचा या निवेदनाच्या दे दे वर सह्या आहेत. गेली सातत्यानं या लढ या रस्त्यासाठी लढा देणाऱ्या या समितीनं आज पुन्हा एकदा या प्रश्नी शासनाचं लक्ष वेधलं आहे आणि नऊ सप्टेंबरपर्यंत या मागण्याच्या पूर्ततेसाठी काही झालं नाही तर दहा सप्टेंबरला आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. एन एच एकशे साठ हा सातत्यानं चर्चेत आणि वादाचा विषय ठरला आहे. खासदार निलेश लंके यांनी काही महिन्यांपूर्वीच या प्रश्नाच्या संदर्भात लोकसभेमध्ये आवाज उठवला होता. त्यावेळी शा शासनातर्फे, केंद्र शासनातर्फे या प्रश्नाकडे तातडीनं लक्ष दिले जात असून त्वरित हा प्रश्न मार्गी लागेल असं सांगण्यात आलेलं होतं. मात्र मागील लोकसभा निवडणुकीमध्ये देखील सत्ताधारी पक्षाला, भाजपला या मतदारसंघामध्ये जो फटका बसला त्यामध्ये या राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरावस्था हा देखील एक महत्त्वाचा विषय आहे. मात्र असं असूनही आणि असंख्य लोकांचे बळी जाऊनही अजून किती जणांचे बळी हा महामार्ग घेणार आहे असा संतप्त सवाल आता नागरिक विचारत आहेत. खड्डे आहेत की रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे आहेत की खड्डेच खड्डे चोहीकडे अशी अवस्था झाली आहे. त्यातच पावसाळा सुरू झाल्यामुळं पावसामुळच्या पाण्यात एकदा खड्डे रस्ते पू खड्डे पूर्ण भरले की वाहन चालकाला रस्त्याच्या खोलीचा अंदाज येत नाही आणि त्यामुळं अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. विळदघाट बायपास ते सावळीविहीर फाट्यापर्यंत पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचा हा नॅशनल हायवे म्हणजे एकशे साठ किलोमीटरचा हायवे. आता याचं जे काम आहे ते भ भारत कन्स्ट्रक्शन डेहराडून या कंपनीला देण्यात आलेलं आहे आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी त्यांना वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे. प्रत्यक्षामध्ये सातशे कोटी रुपयाचा एस्टिमेट असणारा हा रस्त्याचं काम या कंपनीनं सव्वीस टक्के बिलो म्हणजे पाचशे पंधरा कोटी रुपये या किमतीमध्ये मिळवलेलं आहे. खरं म्हणजे इतक्या बिलो किमतीमध्ये कंपनीचं हे सगळं काम दर्जेदार होऊ शकेल की नाही असे अनेक प्रश्न उपस्थित केलेले जात आहेत. आणि कंप पावसाळ्यामध्ये रस्त्यांची कामं थांबवली जातात, पण जनरली या कंपनीला कार्यारंभ आदेशच हा पावसाळ्याच्या प्रारंभी देण्यात आला, कारण सामाजिक माध्यमांचं रस्ता तातडीनं दुरुस्त केला जावा अशा स्वरूपाचं मोठं दडपण सरकारवर होतं. आणि याआधी देखील खड्डे दुरुस्तीच्या नावाखाली कोट्यवधी रुपयाचे खर्च होऊ नये, मात्र रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित झालेला नाही. चार लेन फोर पदरी असणारा हा रस्ता साडेसात मीटर आणि साडेसात मीटरच्या दोन बाजू, त्याचबरोबर वन पॉईंट ट्वेंटी मीटरची साईड पट्टी अशा स्वरूपाची त्याची साधारण रचना आहे. महाकुंभाच्या अनुषंगानं नुकतीच काही महिन्यांपूर्वी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये महाकुंभाची गर्दी लक्षात घेऊन सावळी विहीर फाटा ते शनी शिंगणापूर फाट्यापर्यंत हा रस्ता सिक्स लेन केला जाणार आहे असं सांगण्यात आलं होतं. मात्र याबाबत या कंपनीला याबाबत काही माहिती नाही. अनेक ठिकाणी साईड गटारीचं काम चालू आहे आणि बऱ्याचदा लोकांचं असं म्हणणं आहे, या समितीचं म्हणणं असं आहे की ही साईड पट्टी सोडून त्या पलीकडं साईड गटार असायला हवेत. प्रत्यक्षामध्ये ही साईड गटार आज त्या साईड पट्टीवरच केली जात आहे अशा स्वरूपाच्या तक्रारी लोकांच्या आहेत. मात्र याबाबत जे डिझाईन तयार करण्यात आलं आहे या डिझाईननुसारच सगळीकडे काम चालू आहे असं सांगितलं जात आहे. या रस्त्याचा वाहतूक इंडेक्स जो आहे तो सर्वाधिक आहे. आजपर्यंत जवळपासचे जे कुठले रस्ते आहेत हायवे या सर्वांच्या तुलना करता सर्वाधिक वाहतूक इंडेक्स असणारा हा रस्ता आहे, तो म्हणजे याची वाहतूक इंडेक्स, ट्रॅफिक इंडेक्स हा one point thirty M S A म्हणजे मिलियन स्टँडर्ड ॲक्सेल असा आहे. सर्वाधिक वाहतुकीचा रस्ता असणारा हा रस्ता मात्र सर्वाधिक असुरक्षित बनला आहे. खड्ड्यांमुळं आणि वा ठिकठिकाणच्या या सगळ्या परिस्थितीमुळं मोठ्या प्रमाणावर अपघात होऊन अपघातातील मृत्यूंचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे. सातत्यानं आवाज उठवूनही हा रस्ता चांगला का होत नाही याची कारणमीमांसा करताना असं लक्षात येतं की या रस्त्याच्या खालच्या बाजूला बहुसंख्य ठिकाणी काळी जमीन आहे की जी बऱ्याचदा खचली की त्या ठिकाणी रस्ता खराब होतो. त्याचबरोबर या रस्त्यावर असणारं प्रचंड प्रमाणात वाढलेली आणि अवजड वाहतूक हे दुसरं कारण आहे. त्याचबरोबर याच्या रस्त्याच्या खालच्या बाजूचे जे काम याआधी व्हायला हवं होतं ते जरा लूज जे लेअर असतात ते लेअर लूज आहे, ज्या प्रमाणात ते मजबूत असायला हवेत त्या प्रमाणात ते मजबूत नाहीत असं एक सांगितलं जातं. त्याचबरोबर पाणी हा एक मुख्य घटक आहे. पावसाचं पाणी रस्त्यावर साचतं, ते वाहून जाण्याची व्यवस्था नाही. खूप ठिकाणी या डिझाईनला धक्का लागलेला आहे. बऱ्याच ठिकाणी रस्ता आणि जमीन एकाच लेवलमध्ये आहे. गावालगत तर बऱ्याचदा हा भाग असा आहे की रस्त्याच्या दुतर्फा असणारं पाणी रस्त्यावरच साचून राहतं आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती खड्डे प्रमाणात आणि रस्ते खराब होण्यास सुरुवात होते. आज जे निवेदन देण्यात आलं हे खड्डे खड्डे इतक्या प्रचंड प्रमाणावर आणि इतके मोठमोठे खड्डे आहेत की ते खड्डे तातडीनं बुजवले जावेत अशी एक मागणी आजच्या निवेदनात करण्यात आली. आणि विशेष म्हणजे हे रस्ते हे खड्डे सिमेंट डांबरीकरणानं बुजवले डांबरीकरणानं बुजवले जावेत अशी पण मागणी करण्यात आलेली आहे. आज आता असं सांगण्यात येत आहे की कंपनीला याबाबत एक विशेष दक्षता पथक सांग तयार करण्यास सांगण्यात आलेलं आहे की जी एकीकडे एकाच वेळेस या सगळ्या रस्त्यावरचे खड्डे बुजवले जातील आणि त्याचबरोबर पुन्हा परत खड्डे जेव्हा तयार होण्याची प्रक्रिया सुरू असेल ते खड्डे देखील तातडीनं डांबरीकरणानं बुजवले जातील अशा स्वरूपाच्या अधिकाऱ्यांनी सूचना दिलेल्या असल्याचं सांगण्यात आलं. मात्र याचबरोबर ही जी साईड मगाशी जे मगाशी जे मी म्हणालो की सिक्स लेन करणं अशी एकीकडे घोषणा करण्यात असताना साईड पट्टी वरतीच आता गटारीचं बांधकाम केलं जाणार आहे. बऱ्याच ठिकाणी या ज्या रचना आहेत, या ज्या त्रुटी आहेत, याच त्रुटी जर नव्या डिझाईनमध्ये देखील राहणार असेल तर पाचशे पंधरा कोटी रुपये खर्च करून देखील या रस्त्याची साडेसाती पुन्हा संपेल की नाही असा प्रश्न निर्माण होतो. खरं म्हणजे रस्ता हा या जमिनीपेक्षा उंच असायला हवा. या नव्या रचनेमध्ये जर हा रस्ता उंच राहिला तरच या सगळ्या समस्यांना उत्तरं मिळू शकतील असं वाटतं. खूप मोठ्या प्रमाणावर रस्त्याच्या दुर्दशेमुळं आज मोठ्या प्रमाणावरती बळी गेलेत, अनेक शेकडो बळी गेलेत, अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत आणि तरी देखील या रस्त्याची साडेसाती काही संपायला तयार नाहीत. अगदी केंद्रीय सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीनजी गडकरी देखील यांना असं सांग यांनी असं जाहीरपणे सांगितलं की या रस्त्याच्या उद्घाटनासाठी तुम्ही मला बोलवू नका. एकंदरीत काय तर रस्त्याची साडेसाती संपवावी आणि हा रस्ता सर्वांना वाहतुकीसाठी सुरक्षित व्हावा अशी खूप वर्षांपासूनची सातत्यानं समाज माणसां समाज मा समाजाची मागणी आहे. ही समिती वसंत कदम यांच्या नेतृत्वाखालील ही समिती.
सातत्यानं समाज माध्यमावरती आवाज उठवते आहे. मागच्या वर्षी जे बळी गेले त्या सर्वांसाठी एक आंदोलन करण्यात आलं. वर्षभरात तीन तीन चार चार वेळा आंदोलन केले जातात, मात्र तरी देखील रस्त्याची दुरावस्था काही संपत नाही. अजून किती बळी घेतले म्हणजे ही रस्त्याची दुरावस्था संपेल? वाहतूक कोंडी आणि त्या वाहतूक कोंडीमध्ये जो मनुष्य हानी होणार, मनुष्य तास किती मोठ्या प्रमाणावर वाया जातात आणि त्यातून होणारी राष्ट्रीय संपत्तीची हानी, वेळेची हानी, या सगळ्याचा आणि त्यातून होणारा प जनतेला होणारा त्रास, होणारी गैरसोय, या सगळ्याचा विचार करता असं वाटतं की हा रस्ता तातडीनं जवळपासच्या सगळ्या परिसरातील महामार्ग जर सुस्थितीत आहेत, चांगल्या स्थितीत आहेत, तर मग या मार्गा या महामार्गाची साडेसाती का संपत नाहीत? याबाबत मात्र समाज मनामध्ये समाज मनामध्ये अस्वस्थता आहे आणि प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. वारकरी या आषाढी यात्रेसाठी जसं एक पॉलिसी धोरणात्मक निर्णय शासनाने घेतला आणि दिंडीमध्ये जाणाऱ्या वारकऱ्यांचं जर कोणी काही निधन झालं तर त्यासाठी त्याला एक विमा कवच दिलं, तसं हा रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित पूर्ण होईपर्यंत, रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित होईपर्यंत असं काही विमा कवच देता येईल का, असा देखील विचार केला जायला. त्याचबरोबर सुरू असलेला पाऊस आणि त्याचबरोबर वाहतुकीचा असणारा प्रचंड ताण, त्यामुळं त्याचे द रस्त्याचा दर्जा होणं आणि काम वेगानं होणं यात अडचणी निर्माण येत आहे होत आहेत. आणि त्यामुळंच निदान काही महिन्यांसाठी ही जी जड वाहतूक आहे ती काही पर्यायी मार्गानं वळवता येईल का, याचा देखील विचार होण्याची गरज आहे. याबाबत या प्रकल्पाचे जे प्रकल्प अधिकारी आहेत त्यांनी असं सांगितलं, या आजही तहसीलदार आणि नामदेवराव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्याशी जेव्हा समितीनं चर्चा केली त्यावेळेस देखील असं पर्यायी वाहतूक मार्गानं जड वाहतूक वळवण्याच्या बाबत पर्यायी विचार करण्याच्या बाबत विचार करावा असं देखील शासनाला सांगण्यात येत आहे. आणि असा प्रस्ताव आपण पाठवण्यात आल्याचं या प्रकल्प समन्वयक अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. जर असं काही झालं तर एकाच वेळेस ही रस्ते खड्डे दुरुस्ती होईल आणि त्याच वेळेस रस्त्याचा देखील विकास वेगानं होऊ शकेल. एकंदरीत काय, हा रस्ता जो वाहतुकीसाठी शासन आपल्याकडनं, समाजाकडनं, जनतेकडनं मोठमोठे टॅक्स घेतं, मोठमोठे कर आकारणी करतं, मात्र हा रस्ता वाहतुकीसाठी सुरक्षित असला पाहिजे ही सर्वसामान्य जनतेची अपेक्षा मात्र गेली अनेक वर्षांपासून पूर्ण होऊ शकली नाही. कोट्यावधी रुपये खर्च होऊन देखील दोन कॉन्ट्रॅक्टर अर्धवट काम सोडून पळून गेले. आता या तिसऱ्या कॉन्ट्रॅक्टरनं ज्यांना बिलो सत्तावीस टक्के काम घेतलं आहे, त्याच्याकडनं देखील दर्जेदार सव्वीस टक्के बिलो काम घेतलं आहे, त्यांच्याकडून हे काम दर्जेदार व्हावं, वेगात व्हावं आणि जनतेचे गैरसोय दूर व्हावी, जनतेचा प्रवास सुरक्षित व्हावा ही सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. बघूया या चॅनेलच्या माध्यमातून आपण या विषयावर सातत्यानं आवाज उठवत राहू. मात्र या सगळ्या विषयाकडं जनतेचं एक लक्ष म्हणून आपण सातत्यानं एक भूमिका आपण बजावत राहू. आमचा याच अनुषंगानं या या समितीचे जे प्रमुख आहेत, कृती समितीचे वसंत कदम यांनी आज आपली त्यांची भूमिका स्पष्ट केली.
मनमाड रोडची जी दुरवस्था झाली त्याच्या विरोधात आज नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब तसेच त्यांच्या मार्फत जिल्हाधिकारी, केंद्रीय मंत्री, त्याचे जे अधिकारी त्यांना आज निवेदन देत आहोत. या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना मागणी करत आहोत की रोडचे जे खड्डे पडलेले आहेत ते तात्काळ त्यांनी डांबरीकरण करून बुजवण्यात यावी. अवजड वाहतूक जी आता चालू आहे, ज्यामुळे मागील आठवड्यात तीन ते चार अपघात मृत्युमुखी पडलेले सामान्य नागरिक आहेत, तर ती अवजड वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात यावी. त्यानंतर राहुरी फॅक्टरी येथे जे ड्रेनेजचे जे काही काम चालू आहे त्याचे व्यवस्थित ते काम तात्काळ बंद करून त्याची जी वर्क ऑर्डर आहे, जी कामाची जी वर्क ऑर्डर आहे ती नागरिकांसाठी प्रसिद्ध करावी. त्याचबरोबर अपघातात आतापर्यंत जे जे नागरिक मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना शासनाने योग्य ती मदत करावी, असे बऱ्याच मागण्यांचे निवेदन आम्ही आज तहसीलदारांना आणि पोलीस अधीक्षकांना दिलेले आहे. या मागण्या जर आमच्या नऊ सप्टेंबरपर्यंत पूर्ण झाल्या नाही तर राहुरी फॅक्टरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नगर मनमाड रोडवर नगर मनमाड रस्ता जिल्हा रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येईल. त्यानंतर टप्प्याटप्प्याने या आंदोलनाचा लढा आता पुढे चालू ठेवला.
या रस्त्याच्या सद्यस्थितीबाबत आमचा हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असेल. आपण आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.